हाय प्रगती. बिचारे एवढे मोठे लाईक हो, 30 लाईक दिले बिचारे त्या कुलदीप भाऊन. हा ते 300 यानं निरामाय एवढे किती 19च लाईक ठेवले. सांग काय करू? एक नंबर लाईक डन केलं मी आता. हो. अहो बिचारे प्रगती, मी गंमत करत होती ना तुई. तू कायले हे करत? त्याला बयाच म्हणा लागते. आणि त्या इंगडे मामी आहे ना ते माय कॅम्प्युटरनं सगळं ओढून घेऊन राहिली. 24 घंट्याचा दिला बाई त्या शुभांगीनं आता ती त्याले. एक त्या दारू पिदाड्याले आणि ह्या आक्काच्या बोळ्याच्या नावाच्या ना त्याले बी दिलं, या ब्लॉकमध्ये टाकलं. ते आलेच होते आता. घ्या म्हटलं अर्धा घंटा, आणखीन झोप नाही लागत आता. आणखी नाही घ्या म्हटलं. मी तुला स्क्रीनशॉट पाठवला पाय. हो, पाहिला मी. पाहिला मी, पण त्या इंगळे मामीनं काढलं ना हो माय. हो काय मावशी? मग त्या इंगळे मामीनं काढलं ना. या तिनं काढलं ना तू या लाईक. सगळे लाईक काढले. आता 30 लाईक झाले होते. त्याने बिचाऱ्याने त्या कुलदीप भाऊनं दिले आणि सगळे घेतले यानं काढून, 20च ठेवले, हे 19. म्हणून बंद केली ना, आता चालू केली. आता काय येतात कोणी? जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. अहो पण तो इंगड्या काहूनच काढते काय जण बिचारे. लॅपटॉप न काढते, सांगते, कमेंटही करते आणि लगेच घेते. 24 घंट्याचा दिला तो उद्या पण येणार नाही मग. मग तुला मला कशी म्हणत होती मावशी, लाईक वापस घेतलं. मावशी कोणाला ब्लॉक नको करू. नाही करत ब्लॉक, पण त्या आकाशाले ब्लॉक कर बाबा. नको ते दुसऱ्या दुसऱ्या आयडिया घेऊन येत आहे तो.
त्याचीच आयडी आहे तो. लाईक देतो आपल्याला तो. कोण? इंगळे मामी तसं करत नाही. अरे बापा, करते ना, आताच घेतले ना बिचारे. आणि मग आता टाइम आउट दिला त्या शुभांगीनं. दे दे केलं म्या तिले. मी तर डायरेक्ट म्हणू की ब्लॉकमध्येच टाक म्हणून. ते तुमच्या याच्यावर नाही करत ते इंगळे मामी. मा याच्यावर नेहमी निरा करते. दररोजही माय लाईक घेते चोरून कॅम्प्युटरनं. तुले काय माहीत आहे बाई? जाऊ दे, बरं झालं दिला मग. काढू नको कुणाल त्याले. टाइम आउट दिलेला आहे ना मावशी, ब्लॉक नको करत जाऊ. आपली गरज आहे. तुझा वॉच टाइम वाटते. गंद्याला पण बाप म्हणाला लागते. कुठं गंद्याले बिचारे घाण घाण गंदे गंदे बोलतात ना. लय गंदे गंदे बोलतात ना बाई, तुला काय माहीत आहे? मला म्हणते दीक्षाभूमीला गेली होती मी आणि मला म्हणते एबोशन करायला गेली होती का? हॉस्पिटलमध्ये गेली होती. हा, अक्कल आहे का? काहीच्या काहीच बोलतात ना बाई. ब्लॉक करून काही भेटत नाही रे, माहीत आहे मला. पण असं बोलायला पाहिजेत का एवढ्या मोठ्या बाईले? का मी काय हे आहे का, जवान आहे का? लेकरं होतीन मले. माई पाडी 35 वर्षापासून गेली बाई. आणि काही पण बोलणं नुसता गंद्यावानी. मी टाकतो व्हॉट्सअपले, व्हॉट्सअपले माये नातेवाईक, सगळे नातेवाईक पाहतात माय. प्रगती, तू बघितलं ना? व्हॉट्सअपले माय नातेवाईकच पाहतात सगळे. काय म्हणतो कुणाल, तू फक्त तेवढं त्याला ब्लॉक करजो बा त्या आकाशले. त्या आकाशले ब्लॉक कर. माई कमेंट पाय त्याच्यातनी आणि त्या कमेंटले तिले त्याले ब्लॉक कर. नकोच आपल्याले. काकू, पाडी म्हणजे काय? गांड खाया, तुला माहीत नाही काय? त्या बायकोली विचार ना. लाईक दिले आता त्याने, पाय आता हे काय होईत. <laughs> हा, त्या आकाशले ब्लॉकमध्येच टाक. नको काढू. एक असला तर काही होत नाही. त्या राखी बहिणाच्या 22 बा आयडिया याच्यात होत्या. काही होत नाही. त्यालेच कर फक्त ब्लॉक. काकू, माझं लग्न झालं नाही. 17 वर्षात हाव मी. हो रे खोटारड्या, खोटारड्या रे खोटारड्या. काहून रे कुणाला आज 7 लाईक दिले, एक प्रगतीने दिलं होतं. साडी घेतली का नाही मावशी दिवाळीला? काही नाही घेतली बाई. दिवाळीला साडीच नाही मला भेटत कधी आणि मी घेतच नाही. गंधले बाप म्हणावे लागते आपल्याला सध्या. <laughs> गंधले गंद्यायले म्हण ना गंद्यायले. हं. ए दारू पिण्यावाला, आधार कार्ड दाखवू का तुला? माझं वय समजेल मग. दाखव ना. लाईक कर अगोदर. मावशी कधी येत येत अकोल्याला? <laughs> अकोल्याला येत नाही हो माय प्रगती मी. तुम्ही दोघ जण मा घरी पुण्याला ये जा, माय मोन झालं की करायले. तुम्ही दोघ जण ये जा, मस्त साडी घेतो तुले. प्रदीपले बी कपडे घेतो, मा नातूले बी कपडे घेतो. मस्त हॉटेलात जाऊ जेवाले. अहो मावशी, करू देत जा कमेंट, तुझा वॉच टाईम वाढते. अव माय, कमेंट करू देत जाय म्हणते, वॉच टाईम वाढते. पण किती गंध गंध बोलतात तुला माहित आहे का? पाय व पाय, हे पाय पाय पाय, लाईक सगळे घेतले. पाय पाय व, हाय का बघ आता. बरं प्रगती, असे करतात हे लोक. हा दारू पिणेवाला यानंच केलं वाटते. कुणाल कशाले, कुणालच दिलं, कुणाल दिले लाईकन, कुणाल कशाले घेईन? पाय पाय आता पाय, का घेतले कुणाल न घेऊन काय माहीत. ते गंध वाचत नको जात जाऊ. बरं बरं माय. कोणी घेतले मावशी लाईक वापस? असं नको करा रे.
बघ आता, बघ आता का आता कोणाले म्हणाव? सांग आता कोणाले म्हणाव सांग. हा दारू पिदाडच आलं ना. अरे माझं लाईक कोणा चोरला? खोटारड्या वानाच्या, हसू नका करू रे, हसू नका करू रे, असं नका करू रे म्हणा तर हसू नका करू रे. अरे बडवी, जेव्हा माझा लाईक वापस करा. असं नका सपोर्ट करा. लवकर लाईक द्या, मी सांगू राहिली. लवकर लाईक द्या सगळेच जण. 0-0 झाले. माझं एक लाईक आहे. नाही ना, तुझं बी गेलं. माझं माझं एक लाईक गेलं. हे मायाच्यातनी कायच येऊन राहिलं रे कुणाल, तुला समजते काय? दारू पिणे का वाला तुले समजते काय? हे पा थांब, मी वाचून दाखवतो आई का. थांब, येते आता ते. मावशी माझं लाईक दिसत आहे, तुला स्क्रीनशॉट पाठवू का? अरे बापा, तू हे लाईक नाही ना, तू हे लाईक इथं नाही दिसत आहे, पण माझ्या याच्यातनी 0 लाईक झाले बापा. मी दारू पिऊन झोपतो आता. <laughs> लवकर लाईक दे दारू पिणाऱ्या. सर्व लाईक घेतले. कोण घेतले रे कुणाल? <laughs> निरा तिघाशिवाय कोण आहे रे कुणाला आपल्या लाईवले? हा, कोण आहे तिघाशिवाय? सांग बरं बाई, कोणी घेतले लाईक? आता सांग बरं, आता तूच सांग. नाही का आता तिघच जण आहे ना तुम्ही, त्याच्यावर तर कोणीच नाही आहे. असे लाईक कर घेतात माहीत आहे का? चल लवकर द्या, नाही तर शासराप देतो मी. लवकर. ए दारू पिदाड्या. ब्ल्यू दिल्यावर समजते मावशी कोणी लाईक घेतले वापस. ए बघ रे कुणाल, कुणाल बघ रे कोण घेतले तर दारूवाल्यानी घेतले. ए दारू पिदाड्या, कोणाला समजते मग? दारू पिल्यावाल्यानंच घेतले ना वाटते व माय. त्यानंच घेतले ना. आता दारू पिऊन झोपतो म्हणते मी. किती शिनाले हाय व हा. गेला जा हे करून. सांग काय कराव? माय तर डोकं म्हणून मला यायले नकोच वाटते असं. लय मॅड होते माय डोकं. दारूवाल्यानीच घेतली ना हो माय प्रगती.
लवकर लाईक दे, नाही तर मी शासराप देतो आता तुले. मला दारू प्यायला पैसे कमी पडले होते म्हणून मी लाईक चोरले. <laughs> लवकर लाईक दे. तुले म्हणतो, तुले तुझ्या पोराची, लेकराची, बायकोची शपथ. लवकर लाईक दे. पटापट दे लवकर, मी लाईव्ह बंद करतो. लवकर दे. लय हुशारपणा समजू राहिला का तू? हुशार क्या? दारू प्यायले पैसे नव्हते, मग लाईक चोरून पैसे भेटतात का तुले? अरे अय घुबड्या. कोणाची शपथ घाल, फक्त दारूची शपथ घालू नको. दारूची शपथ घालतो तुले, तुया दारूची शपथ. लवकर दे. हा चल, लवकर लवकर चालू कर. 10 लाईक दे लवकर पटकन माये. कुणाल दादा, राऊंड राऊंड झटके येऊ राहिले काय? <laughs> राऊंड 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 तरी म्हणणं माय. राऊंड राऊंड लाईक विकल्या जातात दुसऱ्या लाईव्हला. हो का रे? चल लवकर लवकर दे, पटपट दे लवकर लाईक आता. दे पटकन, नाही तर शासराप देईन मी. दुसऱ्या लाईव्हले नको देऊ. माय माया लाईव्हले दे. फालतू शासराप खाऊ नको माय. लाईक विकल्या जातात दुसऱ्या लाईव्हले. हो, दुसऱ्या माय लाईव्ह नको इकू. लवकर दे. झटके नाही येत आहे. <laughs> दे रे लवकर दादू पिदाड्या, पटपट दे रे. असा नका करू. आजूक लाईक वाढून दे, मग मी चोरून दुसऱ्या लाईव्हला इकतो. माझी दारूची सोय करतो. मावशी, मला बरोबर येत नाही. बर बर. तोंडानं बोलतं का तू म्हणून येत नाही बरोबर? टायपिंग करत का तू? अय देणार रे बा, देना लवकर. माय लाईक मले दे ना. का दिवाळीच्या दिवशी तू सराप घेत माया? लय सराप लागते बरं माया, कारण मी लय जीव तापते माया. करव बिचारे लवकर लवकर. इमोजी पाठवणं बिचारे, बंद करतो ना मग. पाठव रे, लवकर दे रे. अय दादू पिदाड्या, दे ना पटकन. आता कोण वाढून देते? कोणता आता कोण वाढून देते? हेंबाड थुत्र्या, डबल डबल देता तरी येते का लाईक? कुणाला दिले होते ते लाईक? कुणाला डबल देता येते का रे? मावशी घेणं. काय घेऊ? झोप.
झोप नाही, मले लाईक मागतो मी याले. लाईक दे रे लवकर. कुणाला डबल लाईक देता येते का सांग. चला, सगळ्यांना माझा गुड नाईट. हे पा दारू पिदाड्या, तू देत का नाही? लवकर सांग, का करू तुले ब्लॉक? ब्लॉक करू का लवकर सांग. ब्लॉक करू का सांग लवकर. सांग पटकन, ब्लॉक करू काय तर. ए दारू पिदाड्या, करू का ब्लॉक? देतं की नाही तू लाईक लवकर? सांग ना पटकन. आता कुणाल कुकडे गेला? मावशी गुड नाईट, झोप आता. सांग ना बिचारे कुणाल. आहे मावशी मी. तू काऊन रे, काऊन लपत रे तू? काऊन कुठं जात? माई लाईफ सोडून कुठं जात नको जात जाऊ. मी नुसता कुणाल कुणाल बोंबलत राहतो. आता कसं करतं? यानं दे नेले ना लाईक. दे ना मग आणखीन. असे करता मावशी लोक. मग आता कसं करतं मग आता सांग. लाईक दे ना मग. जाऊ दे, बंद कर आता. अरे लाईक दे ना, दोन तर लाईक दे. काय मा, दोन तर लाईक दे रे. उद्या पाहू. उद्या, उद्या, उद्या नाही रे. आता दे मला दोन लाईकच दे, फक्त दोन लाईक. बंद करतो मग. 17च मिनिटं झाले रे बापा. काय करू माय? माझं सबस्क्रायबर वापस घेऊ का? घे शट मारव्या, घे रे. याला ब्लॉकमध्येच टाकतो मी, जाय. हा असाच करते. थांब, याला ब्लॉकमध्ये टाकतो. टाकतो याले ब्लॉकमध्ये आता. घे आता. नाही दिले त्यानं दलिंदऱ्यानं. देख बापा कुणाल. गेले त्याचे मॅसेज सगळे. 20 मिनिटं तर होऊ दे बापा. उद्या सकाळी बोलू मावशी, आता जाऊ दे.
2 मिनिटं कमी आहात. 20 मिनिटाची तर लाईव्ह. कर मावशी आता बंद. म्या त्याले टाइम आउट दिला, मॅट जाऊन याच्याले. टाइम आउट दिला म्या त्याले. थांब एक मिनिट, एक मिनिटच थांब. झालं एक मिनिट. तिघ जण आले आणखी. करा रे लाईक कमेंट. गेले पयाले. काही होत नाही. हे लाईक चोरणं चांगली नाही रे. <laughs> आली का प्रगती? थांब, 2च मिनिटं थांब प्रगती. कर इमोजी पाठव, पाठव इमोजी पटपट. तू व्हिडिओले लाईक कमेंट काही करत व प्रगती? 12 वाजले तरी कर ना बिचारे. हे पाय, हे आलं. The best way you discover new music, try it, add sticker. प्रगतीले नाही समजत हे. तिनं सांगितलं होतं मले की याड तयार होणार लाईव्ह मध्ये, याड तयार. माया तू या लाईव्ह मध्ये याड तयार होते का? मला पण येते मावशी तसं रोज. हो काय? काहून येते? याड तयार होते हो म्हणते त्याच्यात याड, जाहिरात. कुणाल गेला वाटते. कुणालाही थकते निरा. <laughs> कुणालाही थकते हो माय, काय करावं बिचारे प्रगती. शुक्र अब्दुल रहीम. नयन जी, मैं आ गया. जसे ठीक टॉक बंद झालं मावशी, तसं यूट्यूब पण बंद होणार आहे म्हणतात. आता मला लोक सांगत होते बरं. कोणते लोक सांगत होते? लाईक करो रे बाबा. अब्दुल हरीम, अब्दुल हरीम, लाईक करो.
काही नाही होत, यूट्यूब बंद नाही होत. यूट्यूब तर जास्त सबस्क्रायबर वाढून देऊ राहायला म्हणते. काही बंद नाही होत. तुला या महिन्यात पगार किती आला यूट्यूबचा प्रगती? तू आता माझ व्हिडिओ लाईक कमेंट कर, तुला काही झोप लागत नाही आता शिक. मले बी लागत नाही. 8 मिनिटं टाईम आहे 12ले. नहीं न जी, हैप्पी दिवाली आपको भी हैप्पी दिवाली. लाइक करो रे बाबा, पहला लाइक कर दो बाबा, फिर तुम हैप्पी दिवाली करना. हैप्पी दिवाली तो चालू है अपनी. Happy Diwali, thank you. YouTube वरून फोन येते मावशी. कोणाले? कोणाले फोन येते तुले? तुले फोन येते का यूट्यूब वरून? लय शिकवतो बाई तू बी मले. कायच करू काय माहित माय. लाईक कर दिया. ओके ओके, बहुत बढिया. चल आता झोप मावशी, मी पण झोपते आता. Good night. आणि व्हिडिओले लाईक कमेंट काही करतो वा पगले. चलो good night, bye. Good night, bye.